हायला शेंगुळीचे 4-5 फोन झाले. ते म्हणे आम्ही निघालोय, येतो. दादाला सांगून देतो. चला दादा, काय करताय?
बोला. बसलो निवांत, ऊन गोड लागत ना जरा.
हा का?
हा, आंघोळ झाली, देवपूजा झाली.
पण दादा तुम्हाला काय माहिती आहे का?
काय रे?
ते शेंगोळे पाहुणे नाहीत का?
हा हा हा.
त्यांचे 4-5 फोन झालेत मला.
बर.
ते म्हणे आम्ही निघालोय.
अच्छा.
ते येतात.
म्हणजे आज येऊ राहिले का?
हा.
आनंदाची गोष्ट आहे ना मग तर.
तायडीचा उरकला का नाही मग?
तायडीला काय लागत उरकायला, तिला आता ऑर्डर सोडली का ती लगेच आटपल तिचं.
द्या बरं आवाज तायडीला.
ए शांता.
काय हो दादा?
अगं हा तुझा भाऊ काय म्हणतो बघ ना.
काय रे दादा?
झाली का तुझी तयारी?
हा झाली बाबा, साडी घातली.
ते शेंगोळे पाहुणे निघालेत बरं का?
हा का?
हा.
फोन आला होता का?
4-5 फोन झालेत मला.
हा ना.
हा.
नाही नाही झालं आता. काय बाई, चटई टाकून ठेवली आणि घरातही सगळं आवरले.
आवरलं का?
पोहे बी आहे ना घरात पोहे?
हा, सगळं करून ठेवलंय दादा.
बस बस बस.
हा.
बघ त्यांच्या पण नाश्त्याच्या बिष्ट्याची व्यवस्था चांगली कर बरं का.
केले केले.
बरं मी काय म्हणतो, ताईला साडी चांगली दिसती ना?
हा मग एकच नंबर.
नाही तर मग दुसरी चांगली असेल तर ती नेसली तरी चालेल का नकोय?
नाही नाही नको, हीच बरी.
जाऊ द्या आता, राहू द्या, हीच बरी.
मस्त दिसती. चालेल.
मला आवडती गुलाबी कलर.
आले पाहुणे आले.
राम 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 राम.
राम राम.
राम राम. प्रवास चांगला झाला ना?
हा हा.
बसा बसा
बसा बसा, मी पण खालीच बसतो आता मग.
हा बसा की दादा, आता पाहुणे आलेत म्हणल्यावर खालीच बसलं पाहिजे.
हा हा हा. बरं झालं, राईट टाइम आले बरं का ठरल्याप्रमाणे.
I I ग. हा मग
काय आहे, सकाळी सकाळी ट्रॅफिक जरा कमी राहते ना.
ते राहत कसं राहतं, माणूस भरशावर राहतं. मग मी काय केलं, 5लाच उठलो, आंघोळ केली आणि जसं निघालो तरा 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 तो बस सांगतो, गाडीची सुद्धा वाट नाही पाहिली.
हा हा हा. एकदम मस्त.
10-1 किलोमीटर पायी पायीच निघालो.
बापरे.
अच्छा.
मागून गाडी आली, मला म्हणे कुठे जायचे पाहुणे, लगे मोटरसायकल आलो निघून.
हा. बर. चल चल.
हा
म्हणजे
नाही तुमची आहे ना इच्छाशक्ती मस्त आहे एकदम का हो?
हा हा.
हा
असे फोन आले मला दमच निघत नाही.
अच्छा.
म्हटलं पहिलं जाऊन यायचं.
हा का?
बरोबर बरोबर.
हा हा.
जाऊ दे. नाश्ता बिष्टा केलाय का?
एकदा केलता.
एकदा.
हा
नाही मग आता जेवण करतील दुपारा.
हा, तुमच्याबरोबर करू ना.
हा हा.
बरं बोला ना पुरीला मग.
हा म्हणजे मुख्य विषयाला हा सुरुवात करू.
हा कसं?
बोलवायचं का?
हा.
ए शांता, ए शांता.
तायडे
आले आले. दे घ्या पाणी.
घ्या पाणी घ्या. बस तायडे,
बस बस बस, भांडी घालून बस. हम्म. घ्या ना पाणी घ्या ना.
घ्या पाणी प्या. हळूच प्या बरं का, ठसका बिस्का लागेल.
थांब, बोल नका.
ही बहीण आमची.
तुमची बहीण आहे का?
माझी बहीण.
हां.
हे आमचे वडील.
हो हो.
आम्ही तिघच आहे कुटुंबामध्ये.
हा का?
हा.
आणि तुमची आई?
आईचं काय झालं माहितीये का?
हा.
शेतात कामाला गेली होती, ते ट्रॅक्टरचा धक्का लागला, तसे आईचा जागेवर जीव गेला आमच्या.
हा हा.
जागेवर गेला.
अरे रे रे. मग परत तुमच्या बापाने केलं नाही ना?
नाही नाही, आता एवढे मोठं पोर असताना कसं काय लग्न करणार आमचे वडील?
बरोबर.
काय तकदीरा पुढे जाता येत नाही, काय करणार?
नाही, नशिबाची बागी राहते कोणाच्या.
हम्म.
बरं, आता विचारू का नाव?
तो हा, विचारा ना, तुम्हाला काय
नाव
हा, विचारा.
विचारायचं असेल विचारा.
हं. नाव काय तुमचं?
शांता.
पूर्ण नाव सांगावा.
शांता भास्कर कुळीदे.
कुळदे. हां. जन्मतारीख काय तवाली?
जन्मतारीख 2/6/86.
86 मधली का? तुमचं मामाचं गाव कोणतं?
भोसडी.
भोसडी का?
पुण्याजवळ.
भोसरी, भोसरी.
भोसरी.
मग भोसडी कसं काय म्हणते पा भोसरी?
हा, भोसडी.
हा, भोसरीच आहे, पण काय आहे, आमच्या बहिणीची जीभ आहे ना
थोडं तोत्र
हा, जर
जरा जड आहे.
तोत्रे बोलत आहे का?
हा, जरासं.
थोडेसे.
म्हणजे अवघड शब्द बोलायला तिला नेट जातं मग.
हा.
हम्म. बरं पाहुणे, मी तुम्हाला एक विचारू का?
बोला ना. हो, एक काय दोन चार विचारा ना.
बरं बरं, मी काय म्हणतो, तुमच्या मुलीला पहिल्या घरी दिलं तर काय झालं?
हा. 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 अहो, ती पहिली कहाणी आहे ना, खूपच भयानक आहे.
हां. अच्छा.
खूप भयानक आहे. आता काय सांगायची लाज वाटती.
हां.
एवढी सुंदर माझी मुलगी आणि तो आहे ना, आता मी काय म्हटलो, देवा घरी काळा आणि गोरा, असा काळा कुट्ट होता.
हो ना. हो.
काळा कुट्ट होता तर होता, आपण रोज दारू प्यायचा. बरं, दारू तो प्यायचाच प्यायचा, जुगार खेळायचा.
अरे वा.
आणि पार त्यांनी प्रॉपर्टी विकायला काढली होती बापाची. अर म्हटलं मग नको. आणि रोज मारझोड करायचं बीच. हा, त्याच्यामुळे माझा पोटचा गोळा आहे, मग आम्ही आहे ना फारकती घेऊन टाकली.
फारकत घेऊन टाकली मोकळं.
हा.
यायला काय चांगल्याला चांगलं भेटत नाही आहे ना.
चालतं असं.
हा मग.
बरं, मी काय म्हणतो पाहुणे, जसं तुमचं घडलं का तसं इकडं माझं घडलं.
बोला ना. हा. कसं घडलं? मला थोडं थोडं ऐकू आलेलं आहे, पण तुमच्या तोंडून सांगितलेलं बरं होईल.
काय झालं पाहुणे, आता बायकोची लय आवड, ती मला म्हणा अहो एका जत्रा चला, जत्रा चला.
हा. प्रश्नच नाही.
गेलो बायकोला जत्राला घेऊन.
हो.
आता घेऊन गेला होता, बायकोला कसं छंद, ती बरं मला पाळणा राट पाळण्यातच बसायचं.
म्हणजे तो मोठा पाळणा?
हा मोठा नाही का तो, हा त्यावेळेस बसायचं.
अरे बापरे.
म्हटलं बरं बस. आणि तेव्हा तिकीट काय 50 रुपये.
हा.
मग काढले 50 रुपयाचं तिकीट आणि दिलं बसून.
हा. आणि तुम्ही?
नाही, मी मला मला चक्कर यायचे ना, मी बसेलच नाही कधी.
अच्छा अच्छा. मला बी चक्कर येते भाऊ.
हा, जेव्हा दिलं तिला बसून, बसून दिलं नाही तर तिच्या शेजारी एक माणूस बसेल.
हा. बर.
आता ते चालू झालं राट पाळला आणि मी पाहतो ते खालून असं, पण त्याचं ते बुगत बुगत वर जाता खाली येता, वर जाता खाली येता.
हा. बरोबर आहे. हा.
काय झालं?
म्हणजे दोघांचं
हा, दोघांचं काय झालं?
काय झालं? म्हणजे संभाषण सुरू झालं असेल त्यांचं वाला.
हा, आणि खाली आले का मासाभर तेव्हा बंद राहायचं बोलणं.
बर, मग हा. हा. हा.
पण एकदा वर वर गेले का चालू व्हायचं.
हा. बोल ना.
हा, आणि तुम्हाला सांगतो,
हा.
परत खालीच आली नाही, कुठं का गेली यात्रेतून, राट पाळण्यातून, त्याच्याच संगच गेली का कोणाच गेली पण ती माहितीच नाही झालं.
अरे बापरे, अरे अरे अरे,
अजून गवसली नाही माई बायको.
किती वर्ष झाले या गोष्टीला?
या गोष्टीला 5 एक वर्ष झाले.
बापरे.
हा.
अरे, अवघड किस्सा घडला म्हणायचं का?
हा मग काय येतं.
बरं झालं, आता तुमच्या तकदीरात जेवढ्या दिवस होती ना तेवढ्या दिवस राहिली ती.
हा, अहो कसं म्हणजे बायकोला असं फुलावानी सांभाळलं मी, फुलावानी.
नाही नाही, बरोबर आहे ना हो, असं
बरं, अजून काय तुम्हाला विचारायचं आहे का?
नाही, आता स्वयंपाक पाणी तर येतच असेल आता.
हा.
हा हा, काय विषय नाही.
प्रश्नच नाही. मग हे बघा पाहुणे, काय आहे कर्माचे ते राड भोग राड गाडग म्हणा, प्रपंच हा राड गाडगच आहे ना.
हा.
आणि त्या राड पाळण्यामध्ये तुमच्या मंडळीचं असं झालं, तो विषय जाऊ द्या, आहे की नाही?
हा. हो.
तर आता आहे ना, झालं गेलं तुम्ही विसरून जा आणि आनंदाने तयार व्हा. बरं, तुम्हाला मुलगी पसंत आहे का?
हो, मला पसंत आहे मुलगी.
आता मग मी विचारतो ना मुलीला.
हा, विचारा ना, विचारा.
शांता, या बाय, काय दडपणाला बळी पडू नको, अगदी मोकळ्या मनाने सांग का बाप बसेले आणि भाऊ बसेले, मी कसं बोलू, असं काहीच नाही.
हं.
मुलगा पसंत आहे का तुला सांगतं मनापासून?
पसंत आहे.
नक्की ना? या बाय, माझ्या नजरेला नजर लावून बोल, एकदम पसंत आहे ना दादा?
हं.
हा, बरं झालं.
पसंत आहे. हा, मग आनंदाची गोष्ट आहे. पसंत आहे. हा, हो हो,
पसंत आहे ना?
मग
तेच पाहिजे आपल्याला, दुसरं काय.
हा हा,
मग दादा, आपण एखादी तारीख धरू आणि लग्न उरकून टाकू मग, आहे का नाही?
चालेल ना, तयार आहेत ना तुम्ही?
हा मग तुम्ही उद्या म्हणले तर उद्या लगेच, किंवा आज म्हणले तर जागेवर लगेच.
हा हा हा,
हा,
लगेच उरकून टाकू ना मग.
हा, मग याला का तारखा काढावं लागत आहे
झट
चालतंय.
दुसऱ्याला?
झट मग निंपट ब्याव.
हा.
हा, नाही तरी आपलं दुसऱ्याच आहे, है की नाही?
हा, मग काय.
आणि मुलीला तुम्ही पसंत आहे ना?
हा.
हा, असं
मग जे आपली काय हरकत नाही आता, आहे का नाही?
हा, एकदम आता आनंदाने कामाला लागायचं आणि आजच्या आज उरकून टाकू संध्याकाळपर्यंत,
हा,
हा,
चालेल चालेल.
है की नाही?
हो, तर काय करू आपण, तुम्ही माझ्याबरोबर चला, आपण एका दुकानात जाऊ, हार फुलं सगळं गुच्छ घेऊन येऊ.
एकदम बरोबर आहे.
हा, आणि टाकून घेऊ उरकून लगेच.
चालेल चालेल, हार तयारच राहत.
पाहुणे, बरं झालं आपलं जुळलं जाळलं, आता व्यवस्थित होईल. बरं चला ना आता, का मी काय ते,
अहो तो तोडा आहे ना देवाधिकामध्ये लिहिलेला असतो.
मग चला ना, हार गुच्छ आणायचं, चला.
चला बरं.
हो, मी काय म्हणतो ते काय कुठं चालले आहे का तुम्ही?
का
दुकानात चालले बाहेर.
कोण आहे?
ते कुळे ते कुठं राहतात इथं?
हा,
अहो इथं तिथे तिथे
येत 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 कुळे ते.
हे आमचंच घर आहे.
म्हणजे आमच्या का आले का तुम्ही?
हा.
बसा ना मग.
ते
काय?
इथंच बर बर ये.
हा ना,
कोण आहे, कोण आहे पाहुणे?
बसा बसा. काय माहिती कोण आहे?
पण आपल्याला आपल्याला उशीर होऊ राहिला.
तुमच्याशी बोलणं झालं तर माझं बोलतो.
हा, माझ्याशीच बोलणं झालं होतं,
बस बस बस.
हा हा
काच
फोनवर बोलणं झालं होतं ना आपलं, ते माझ्यावरच बोलणं झालं होतं.
हा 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 हा.
ये कोण आहे मग?
अच्छा अच्छा अच्छा.
हा, हे पाहुणे आहे दादा.
पाहुणे
हा,
मला टाइम होईल बरं का, मला कसं आहे लांब जायचंय.
थांबा ना जरा, जरा थांबा ना.
कारण काय बरं आहे की नाही, उरकून जाऊ पटकन असं.
नाही नाही, जरा 2 मिनिटं थांबा, दादाशी मला दोन शब्द बोलू द्या.
हां, येडं बोलायचं का मग डायरेक्ट?
हा दादा,
पहिल्यांदा आले आपल्या घरी, कोण आहे?
हा पहिल्यांदाच आले तायडीसाठी आहे ना.
हा
ह्यांचा पण मला फोन झाला होता, दादा, मुलगी बघायला येतो म्हणून.
मुलगी बघायला आलोय मी.
अरे मग मला सांगायचं ना.
हे आपल्या तायडीला बघायला येणार होते.
अच्छा अच्छा अच्छा, अरे मला सांगायचं ना राव मग.
दादा, ह्या गडबडीमध्ये मी सांगता सांगताच विसरून गेलो.
हा. बरं, हरकत नाही हरकत नाही. मग आता यांचा परिचय?
हे अमोल खाऊ घाले.
अच्छा अच्छा, अमोल खाऊ घाले आडनाव आहे का?
हा.
हा हा
हरकत नाही. काय आहे, एक काम अशा दोन तीन जणांना सांगितलं का अशी गडबड होऊन जाते.
हा हा.
त्याला बी सांगायचं ध्यान नाही राहिलं वाटतं.
हा
मला आहे ना थोडा आहे ना उशीर झालाय.
हा नाही, हरकत नाही.
म्हणजे मला आहे ना ऍक्च्युली कसं आहे, मी मॅनेजर कंपनीत, 80,000 रुपये मला पगार आहे.
हा.
बर बर.
हा.
हा.
आणि गव्हर्नमेंट जॉब येतो. तर मग कसं, हा, आणि ते कसं मला सोडून येता येत नाही.
अरे मग तर व्हेरी गुड.
हा.
आणि त्याच्यामुळे मी म्हटलं पटापटकन जाऊ आणि मुलीला बघून येऊ बा असं.
हा नाही हरकत नाही, मला बी थोडस बरं वाटलं तुमच्याकडे बघून.
हम्म हम्म हम्म
असं दादा आता पोर, आता मला बी बरं वाटलं तुमच्याकडे बघून थोडस, पण आता पोरांनी केली चूक ती.
हम्म.
आणि मग आता कसं करायचं?
आता कसं करायचं दादा, माझं डोकं चालायचं बंद झालंय.
आता हे ते काय म्हणतात, कावळा बसायचा टाइम आणि फांदी मोडायचा टाइम एक झाला. व्हेरी गुड. मग आता कसं?
चांगला आहे पगार दादा.
नाही चांगला आहे पगार चांगला, नवरदेव चांगला, खटाखट बोलू राहिले एकदम. मला तर आता काय सांगावा.
पण दादा, हा, पण तसं म्हणा गेला ना दादा, तर मी काय म्हणतोय, आणि शिवाय सरकारी जॉब आहे ना.
एक विचारू का, राग नाही येणार ना?
नाही, बोला ना.
म्हणजे पहिल्यांदा लग्न करतात ना, लग्न नाही झाले ना तुमचं?
हम्म. नाही नाही नाही, एकदम एकदम फ्रेश मी.
पहिलं लग्न झालंय का
अरे
एकदम फ्रेश. माझं लग्न वगैरे नाही झालं, फक्त मुली आजकाल भेटत नाही म्हणून मग दुसऱ्याची दुसऱ्याची मी करायला तयार आहे.
दादा?
हा.
इकडे कुठं हात जोडीतोय?
पाहुणे कोण?
हे पण पाहुणे आहेत ना, हे बहिणीलाच बघायला आले होते.
काय झालं हे बा, माझ्या पोटामध्ये ना.
म्हणजे?
नाही नाही, मी सांगतो ना, मी मी बाप आहे मुलीचा आणि हे भाऊ आहे, आणि तुमचं बोलणं झालं आणि मी बी दोन चार पाहुण्यांना असे वायदे केलेले असतात.
हा. हम्म. नाही नाही, मुलगी बघायला आले म्हणजे हे पण बघायला आले का त्यांना?
हा ना मग.
आमचं जुळलंय,
हा हा हा.
हा.
आमचा संबंध जुळलाय.
नाही, मग जुळला असेल तर मग मी.
नाही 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 नाही, काय कसं आहे
नाही नाही नाही, तसं काय नाही बरं का अजून.
काय
ना,
तुम्ही बसा.
काय म्हणत्या?
तुम्ही बसा. दोन दोन तासापासून आलेले आहे ते.
तसं काही नाही म्हणजे.
अहो थांबा तरी.
म्हणजे आता आपण हारगुच्छ आणायला चाललो होतो ना.
शांत व्हा पाहुणे, शांत व्हा.
हा?
नाही नाही, उत्तावळा नवरण गुडघ्याला बाशिंग काय गरज आहे?
म्हणजे
आम्हाला पण आमच्या बहिणीचा विचार केला पाहिजे.
नाही पाहुणे, हे बघा, मायामुळं तुमचं नातं मोडू नका. जर असल
नाही नाही, तसं काही नाही.
नाही नाही, तसं काय नाही.
मुलीला पसंत असेल ते तर मला.
बरं मी काय होतो, ए भाऊ, ए भाऊ, ए भाऊ, ए
नाही नाही, तुम्ही बसा. पाहुण्या,
नाही, मा काय म्हणे, मुलीला जर ते पसंत असेल तर
थांबा, थांबा.
नाही नाही,
ए भाऊ,
जा तुम्ही.
अहो नाही नाही,
नाही नाही, तुम्ही बसा.
तुम्ही थांबा.
हा.
मला ते पसंत नाहीये.
हा बसा.
आधी का बरं पडली पसंत आहे?
हा.
आधी का बरं पडली पसंत आहे?
ते ते तवा होते, आता नाही.
हा का?
हा.
मग तुम्ही आतापर्यंत असंच करीत आले का?
हो हो हो
अ,
हा?
या बा, हो हो.
नाही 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 नाही.
हो.
तुम्ही आतापर्यंत हेच करीत आले का?
माझ्या
ओ, काय बोलू राहिले तुम्ही?
हा? बाप लेखात नाही पोऱ्या बापात नाही ना, पोरगी बापाच्या याच्यात नाही दाखत.
माझ्या संग
अ, अ, अ,
हा?
पाहुणे पाहुणे.
असं बोलू नका.
म्हणजे आम्हाला एवढं लांब बोलू घेतलं, काय घेतलं बोलू?
हो. तुम्ही आमच्या घरात बसेले.
बरोबर आहे ना? आता तुमच्यावर केस करील.
ओ दादा, मला ये.
हा.
तुम्हाला केस करायची आहे ना?
फसू द्या काय माणसाला तुम्ही?
हो.
हा?
नीट बोला बरं का.
भाड खावा ना.
पाहुणे काय? पाहुणे.
अरे
हो,
अय, शिवी देऊ
हा?
नीट बोला,
नका.
ओ
काय बोलू राहिले?
अय शेंगुळे.
पाहुणे ऐका.
लाज नाही वाटत का मग?
पाहुणे.
लाज नाही वाटत? काळे ढवळे झाले तवाले.
ओ पाहुणे,
हा.
ओ पाहुणे, काय बोलू राहिले तुम्ही?
मी काय म्हणतो पाहुणे, ओ.
ए, माझे बोल नका, माझे बोल नका, दातच बाडेल.
अरे आमच्या घरात येऊन एवढा रुबाब.
ती पोर दुसाठी तुला कळत का? तुला हळद लागेल का?
माहितीये माहितीये.
तुला हळद लागेल का? दुसाठी ज्या लागलेला हळद लागत नाही, खैस म्हणून वापरावं लागेल तुला.
चालेल चालेल मला.
खैस भूत उठशील तू, एखाद्या
चालेल.
त्यांना चालते.
बोकाडी बसशील,
नाही,
चालेल
एक जरा ठेव.
आपण त्यांना चालती ना.
हा.
चालेल चालेल बोलले ना ते.
ते चालेल म्हणतात. तुम्ही कशाला एवढं राजकारण?
अरे तुम्ही भाडीसाठी काय करता? भाड आहे ना तुमच्या, त्याच्या काय भाडीसाठी ना तुम्हाला भाड भाड
अ, हो शेंगुळे, शेंगुळे पाहुणा, नीट बोला बरं का.
बाबा,
लागती, भाड
दादा.
दादा हात
लागती.
ओ एक मिनिट, एक मिनिट.
या आईच्या भाड
लावला व्यवस्थित थोडं.
ओ
खाऊ जावा
हा?
ओ, नाही.
काय?
काय बोलू राहिले
हा?
ओ
तुम्ही? हा?
या आईच्या भाड खाऊ जावा तुझ्या.
अ,
हा?
हो, आमच्या मनाचा
हा?
अ, नीट बोला.
प्रश्न आहे, आम्ही कोणाशी लग्न करायचं ते तुम्हाला काय करायचंय हो?
हा? हा?
हे दर्गा बुटड कुठं झालं?
हा, म्हणजे इकडे आमच्याच दारात येऊन आणि आम्हाला दादागिरी दाखवू राहिले का?
एवढं लांब बोलावलं मला.
हा.
हा?
हा?
आणि काय हो, आमच्या दादाच्या अंगावर जात आहे का?
हा? हा?
हा?
हा.
मी काय म्हणतोय ऐका. ओ सगळ्यात ओ.
फोन करू का?
हा किती आगाव, किती अक्कल आहे गेला.
ओ नाही, एक मिनिट.
दादा
ओ एक मिनिट,
हा?
का बसा.
बर बर.
ओ एक मिनिट, माझं ऐकणार आहे.
पुरीचा मास.
मी काय म्हणतोय ऐका ऐका, एक मिनिट ऐका. मा एक शब्द ऐकणार आहे सगळे.
हा ना.
बोला बोला.
आपण डायरेक्ट मुलीला विचारू का? मुलीला मुलीला मी पसंत आहे का मेन?
हा, राईट राईट, हे आवडलं आपल्याला. विचारा विचारा.
मी तुम्हाला पसंत आहे का?
हा.
हे पसंत नाही का? तुम्ही यांना पहिले बोलले होते का पसंत आहे?
अहो, तेव्हा तुम्ही आले नव्हते ना, त्याच्यामुळे त्यांना हा म्हणले.
हा. अहो तुम्ही एक तास अगोदर आले असते ना.
आले असते हा तर तुम्हालाच होकार दिला असता आम्ही.
या बाय बाप हा निर्णय
यांचे अशा वेळेस यांची रिॲक्शन घ्यायची. हम्म, हम्म.
बर का पाहुणे, बाप या नात्याने आहे ना, आम्ही यांना थड मारतो ना आता. आमचा निर्णय महत्वाचा आमच्या तिघांचा.
पाहुणे. पाहुणे, मी काय म्हणतो आई इकडे.
म्हणजे तुम्ही काय करता बा? जो आला का तो धरून घ्यायचा आधी बा.
हो.
नाही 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 नाही.
नाही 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 नाही.
पाहुणे माझा ऐका.
आता दोन दोन बी लागले, बरोबर आहे ना?
हो पाहुणे, माझा एक शब्द ऐकणार आहे का तुम्ही?
हा.
अहो देवा,
पाहुणे.
अरे जवळ तो यायला तर मला हा म्हटले.
ओ एक शब्द ऐका माझा, एकच शब्द ऐका.
हा.
मला एक सांगा, तुमचा लग्नाचाच विषय आहे ना?
दुसऱ्याचा आहे आमचा.
हा, मग आमच्या गावात एक म्हातारी आहे.
तिकडे जातो का तू?
हा, नाही मग ते ती लग्न जुळवून टाकू आपण.
तू कोण बाहेर जुळवणार? तू कोण बाहेर जुळवणार?
नाही नाही, म्हातारी नाही.
नाही नात्यातला नाही तो नात गोत बाळ काही नाही सका मावस भाऊ.
पण तुमचे
हा नाही तुला मी मेला तुला बाळ सुद्धा धरायचं. तू कोण बाळ जमवणारा? कोण आहे तू?
नाही, एक बाई आहे बा, एक बाई आहे बा असं.
इकडे का येईल? तिकडे सांग कोणला.
अहो तुमच्या
ए द्यायची का तुला?
नाही द्यायचे तुम्हाला.
अजिबात नाही नाजीबाई, नाही
हा बा नाही.
नाही नाही,
द्यायची, नाही द्यायची, नाही द्यायची.
बर का, बर कसा करतो लग्न पाहतो आता.
अजिबात नाही. हा, बघतो बघतो.
फक्त
आईला मला सुद्धा बाबराव
जा जा.
हो
माहिती आहे.
ए
जा.
जरा ठेव
बर,
हो.
बर का.
जा जा.
निघा.
ए बाड खावर
अय,
ए जास्त बोल नको,
जात ना
निघा.
चल निघ.
अय,
दमदाटी ना.
त्या नालायक जावा तुमच्या.
ए चल निघ,
अय, निघा.
हा?
जास्त बोलू नका
हा?
आग्रा दोन दुसऱ्याला
तुम्ही आता. जा
हा?
दे.
जा जा, तुम्ही जास्त बोलू नका.
ए तुझा जास्त जर बोली ना.
मा ओ माय
हा
हा.
सासरे, माय बायको, ए
काय बोलू राहिले हा?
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 माय
बेटा, हा?
आमच्या मनाचा प्रश्न आहे, आम्ही कोणाशी लग्न हा.
आधी काला का म्हणली मग?
माय माय
आधी काला का म्हणली?
कोण
हा?
बायको ती.
काय काय उलट.
हा हा यायला लावता का?
माय माय बाय माय बायको आहे ती.
हा यायला लावता सांगितलं त्याचं उत्तर दिलं का?
ओ दादा, तुम्ही नका टेन्शन घेऊ, मीच काढतो.
हो.
हा?
मीच काढतो.
हा, काढ.
अय अय, चल निघ.
ओ दादा, इकडं माझ्या आयुष्याचा प्रश्न या सोंगाला करू कमी.
हा?
ए, सोड, गेलं ते गेलं
सांगायला तुला जाते.
बरे.
उडत.
अय.
बाहेर लागण्यामध्ये येतो.
हो, जा जा.
हा, ये ये, तुला
हा.
Get out, get out.
काय करायचंय ते बघतो मी. निघ.
ती बॅद म्या अवने तकदीर चांगलं आमचं, तुमचं, आपलं चौघांचं तकदीर चांगलं आहे, माहितीये का? देवाधिकामध्ये जोडा लावायला राहत होतो.
बर चल बसा.
बसा बसा.
बसा बसा.
बाकीचं पुढचं बोलून घेऊ, लग्नाचं काय जे असेल ते नाही का.
हा, बसा.
हे बघा.
आणि त्याच्या वतीने मी तुमची माफी मागवतो.
हम्म हम्म.
हं? तुम्हाला बी तो नको ते बोलला ना.
हा हा हा.
हं.
पाहुणे, एक गोष्ट बोलायची होती हो.
बोला बोला.
ते मागाशी मी बोललो ना, 80,000 पगार आहे.
हं. हा.
ते म्हणजे 80,000 नाही, 8,000 पगार आहे.
हं.
काय म्हणाले?
8,000 पगार आहे आणि ते नगरपालिकेच्या गाडीमध्ये कामाला आहे मी.
शाळेला ते एक म्हणलायले जे गाढव धराव ते बुचच निघत.
कचरा उचलत.
नगरपालिकेच्या म्हणजे कचऱ्याच्या गाडी.
हा, कचऱ्याच्या गाडीत.
कचऱ्याच्या गाडी.
दादा.
आता तोंड जोडून घेऊ का माझं वालं?
अहो, पाहुणे, मग खोटं कायला सांगितलं आम्हाला तुम्ही?
नाही खोटं मी कसं मला पोरीच कोणी द्यायना म्हणून मग मी खोटं बोललो होतो.
इकडं आम्ही चांगलं स्थळ शेतकऱ्याचं सोडून दिलं आणि तुमच्या मागं लागलो आम्ही.
हं?
मग आधीच बोलायचं ना का मी मग गाडीत कामाला कचरा.
अरे तो अपेक्षा तो बरा होता मग.